नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. उपसंपादक अब्दुल रफिक शेख यांची रिपोर्ट. आज दिनांक 7 डिसेंबर 2025 रोजी पिंपळगाव राजा हादरला. शुभम ज्वेलर्ससमोर अंगठी पाहताच चोराचा पळ, ठाणेदार भागवत मुळीक यांची तात्काळ धाव. पिंपळगाव राजा शहरात 7 डिसेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास घडलेल्या अंगठी चोरीच्या घटनेने व्यापारी व नागरिकांमध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. शुभम ज्वेलर्स येथे अंगठी पाहण्याच्या बहाण्याने आलेल्या एका युवकाने अचानक संधी साधत सोन्याची अंगठी हिसकावून धूम ठोकल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सीसीटीव्हीमध्ये आरोपी स्पष्टपणे कैद. घटनास्थळाजवळील दुकानातील सीसीटीव्ही फुटेजमध्ये आरोपीचा चेहरा स्पष्ट दिसून येत आहे. अंगठी हातात घेताच आरोपीने काही सेकंदातच दुकानातून पळ काढल्याचे या फुटेजमध्ये दिसते. व्यापाऱ्यांनी हे फुटेज तात्काळ पोलिसांना सुपूर्त केले असून यामुळे तपासाला गती मिळाली आहे. ठाणेदार भागवत मुळीक यांची तत्पर कारवाई. घटनेची माहिती मिळताच ठाणेदार भागवत मुळीक यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी व्यापाऱ्यांकडून माहिती घेतली असून पंचनामा करून प्राथमिक तपास सुरू केला आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटवण्याचे काम सुरू केले असून परिसरातील सर्व प्रवेशद्वार, बसस्थानके तसेच संशयितांचे ठिकाणांवर शोधमोहीम सुरू केली आहे. व्यापारी वर्गात चिंतेचे वातावरण. अचानक झालेल्या धाडसी चोरीमुळे पिंपळगाव राजा शहरातील ज्वेलर्स व्यावसायिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. दिवसा दिवसा अशा घटना घडू लागल्याने सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. तथापि पोलिसांचा तातडीचा प्रतिसाद, ठिकाणी केलेली जलद कारवाई आणि तपासाला मिळालेली गती यामुळे नागरिकांनी पोलिसांचे कौतुक केले आहे. लवकरच आरोपी पोलिसांच्या ताब्यात येईल, पोलीस खात्री. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीचा चेहरा स्पष्ट दिसत असल्याने त्याला पकडण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही. आसपासच्या शहरांमध्येही अलर्ट जारी करण्यात आला आहे.